मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रीपैकी एक असलेली अभिनेत्री म्हणजेच प्रार्थना बेहेरे. तर प्रार्थना वेगवेगळ्या कारणामुळे कायमच चर्चेत असते. प्रार्थनाने माझी तुझी रेशीमगाठ ही शेवटची मालिका केली. या मालिकेत तिने साकारलेली नेहा ही रसिक प्रेक्षकांना खूपच आवडली होती. प्रार्थना सोशल मीडियावर खूपच सक्रिय पाहायला मिळते. नवनवीन प्रोजेक्ट आणि वैयक्तिक आयुष्यातील प्रत्येक अपडेट ती चाहत्यांबरोबर शेअर करत असते. नुकतेच प्रार्थनाने एका मुलाखतीत मुंबई सोडल्याचे सांगितले. तसेच तिने मूल का होऊ दिलं नाही याविषयी भाष्य केलं आहे. तर प्रार्थना बेहेरे नेहमी चर्चेत असते, कधी ग्लॅमरस फोटोमुळे तर कधी आगामी प्रोजेक्टमुळे. तर नुकतंच प्रार्थना बेहेरे हिने सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या शोमध्ये हजेरी लावली होती. यावेळी तिने अनेक खाजगी गोष्टींचा खुलासा केला. यावेळी तिने मूल न होऊ देण्यामागचं कारणही सांगितलं. ती म्हणाली की, कायमच मला मूल नको होतं, त्याऐवजी मला खूप पेट्स हवे होते. जेव्हा माझे अभिसोबत लग्न झाले तेव्हा त्याचीही तीच इच्छा होती असं मला कळालं. आम्ही मूल न होऊ देण्याचा निर्णय घेतला आणि आता आम्ही आमच्या या मुलाची काळजी घेतोय. तसेच यासाठी आमच्या कुटुंबाचा सुद्धा संपूर्ण पाठिंबा होता. तर या मुलाखतीत तिने मुंबई का सोडले याचं मागचं सुद्धा कारण सांगितलं. त्यावेळी ती म्हणाली, अलिबागमध्ये आमची जागा खूप पूर्वीपासून होती. माझ्या नवऱ्याच्या म्हणजे अभिच्या आजोबांची ती जागा. कोविडच्या 2 वर्ष आधी आम्ही ठरवलं होती की ती जागा विकसित करूया. त्यानंतर रो रो बोट सुरू झाली. तिथे कुत्रे, घोडे असे पाळीव प्राणीसुद्धा आहेत. त्यामुळे अभिला आठवड्यातून 4 दिवस जावे लागते. मी जेव्हा जुहूला राहायचे त्यावेळी माझी मालिका सुरू होती, त्यामुळे मला तिथे राहावे लागत होते. त्यामुळे आम्ही तिथेच शिफ्ट व्हायचं ठरवलं. पण त्यानंतर असं लक्षात आलं की मुंबईत आता मजा राहिली नाही. तर मुंबईहून अलिबागला राहण्यासाठी माझे सासू सासरेसुद्धा तयार झाले. त्या वातावरणात त्यांचे आयुष्य आणखी वाढले असं मला वाटतं. ते दोघेसुद्धा तिथे खूप सुखी आहेत. तिथे मी मेकअपशिवाय फिरू शकते, झाडांची काळजी घेणे या सगळ्या गोष्टी मला आता करता येतात. प्रवासाच्या दृष्टीने थोडा त्रास झाला, पण आता सवय झाली आहे. आता काहीच वाटत नाही. आम्हाला आता 1 वर्ष पूर्ण झालं आहे. दरम्यान प्रार्थनाने मूल न होऊ दिलेल्या निर्णयावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.